नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता सत्या मीराच्या पायाला झाडपाल्याचा रस लावतो. तेव्हा आता मीरा म्हणू लागते, thank you, आता बरं वाटतंय. तेव्हा लगेच सत्या उठून उभे राहतो आणि म्हणू लागतो, काय thank you thank you, धुमकेतू अशी एक कानाखाली ओढेल ना, काय गरज होती रस्त्यात जाण्याची, तुला गाड्या दिसत नाही का, बघितलं ना किती लागलंय. तेव्हा आता मीराला मात्र राग येतो. मीरा रागाने सत्याकडे बघू लागते. तेव्हा लगेच देविकाची आई म्हणू लागते, अरे पोरा तिला कशाला ओरडतोय, अरे तिची काय बी चूक नाही. हे बघ, राजवीर खेळता खेळता बॉल पाठीमागे पळत गेला, तिकडनं त्या लोकांची गाडी फास्ट आली आणि राजवीर त्या गाडीसमोर येणार तेच मीरा धावत पळाली आणि राजवीरला बाजूला ओढलं आणि दोघेही खाली पडले, त्यामुळे त्या गाडीचा धक्का लागलाय रे पोरीला. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, असं आहे का, पण आता राजवीर ठीक आहे ना आजी? तेव्हा लगेच देविकाची आई म्हणू लागते, हो आता मी त्याला झोपवलंय, तो बरा आहे रे, पण पोरा हिच्या पायाला खूप लागलंय, हिला दवाखान्यात घेऊन जा ना. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, हो आता आम्ही घरला जाणार आहेत ना, त्याच वेळेस हॉस्पिटलला पण जाऊ रस्त्याने, धूमकेतू तुला गाडीवर बसता येईल ना, असे म्हणून आता सत्या मीराला विचारू लागतो. तेव्हा मीरा हो म्हणू लागते. आता सत्या लगेच आपली गाडी घेऊन येतो. तर इकडे रवी आता हॉटेलमधून घरी निघालेला असतो. त्याच वेळेस त्याला मधुरा भेटते. मधुरा ही कॉलेजवरनं घरी निघालेली असते. तेव्हा लगेच आता ती रवीला विचारू लागते, रवी इकडे कसं? तेव्हा रवी म्हणू लागतो, अगं इकडे हॉटेल मी मध्ये ना मी इंटर्नशिपसाठी येत असतो ना, म्हणून आता मी इथे नवीन नवीन मेन्यू बनवतोय, मस्त मस्त लोकांना खाऊ घालतोय. तेव्हा लगेच आता मधुरा म्हणू लागते, हो का, अरे बापरे, मग कधीतरी तुझ्या हातचं खावं लागतंय. तेव्हा रवी म्हणू लागतो, हो मी तर असेच कस्टमर शोधत असतो ज्यांना माझ्या हातचं वेगवेगळं मी खाऊ घालेल, चल मी निघतो. असे म्हणून रवी आपली गाडी चालू करणार, पण मात्र त्याची गाडी काही चालूच होत नाही. तेव्हा मधुरा म्हणू लागते, बरं ठीक आहे, तुला तिकडे यावं लागेल, चल आमच्या तिथे गॅरेज आहे. तेव्हा रवी म्हणू लागतो, आज जर सत्यादादा असताना तर लगेच गाडी नीट करून दिली असती. तेव्हा आता लगेच मधू म्हणू लागते, आता नाही आहे ना माझा दादा, मग चल ह्या इथे समोरच एक गॅरेज आहे तिकडे चल, ते हेल्मेट दे माझ्या हातात. असे म्हणून आता मधुरा रवीबरोबर गप्पा मारत मारत इकडे गॅरेजकडे येत असते. तेव्हा लगेच आता रवी म्हणू लागतो, दादा वहिनी तर इतके रमलेत ना गावाकडे जाऊन, मला एक फोनसुद्धा केला नाही. तेव्हा लगेच आता मधुरा म्हणू लागते, हो ना बघ ना किती रमले ते, पण तुझं कसं चालू आहे, ठीक चालू आहे ना? तेव्हा रवी म्हणू लागतो, हो आणि तुझा अभ्यास करते ना, कसं आहे ना लहान मुलांना विचारायला पाहिजे अभ्यास वगैरे ठीक आहे की नाही. तेव्हा मधुरा म्हणू लागते, मी काही लहान वगैरे नाही आहे, आता मी मोठी झाली, आणि तुझं कसं चालू आहे, मस्त पदार्थ कुणाकुणाला खाऊ घालतो? तेव्हा रवी म्हणू लागतो, माझा ना एक कस्टमर आहे, तो रोज मला फोन करतो, मी त्याच्याशी खूप गप्पा मारतो आणि दुपारचं जेवणही बनवतो त्याच्यासाठी. तेव्हा लगेच मधुरा म्हणू लागते, हा कस्टमर तो आहे का ती? तेव्हा लगेच आता रवी म्हणू लागतो, ए मधुरा उगाच ना माझी चेष्टा करू नको हा. तेव्हा लगेच आता मधुरा म्हणू लागते, सांग ना कोण आहे ते? तेव्हा रवी म्हणू लागतो, हा ती तीच आहे. तेव्हा मधुरा म्हणू लागतो, अरे बापरे ती कशी दिसायला, काय नाव आहे? तेव्हा रवी म्हणू लागतो, मी काही नाव वगैरे काही बघितलं नाही तिचं, म्हणजे मी कधी भेटलोच नाही ना तिला, मग मी कशाला विचारू तिचं नाव वगैरे, आम्ही फक्त फोनवरती बोलतो. तेव्हा लगेच आता मधुरा म्हणू लागते, रे बापरे, म्हणजे फोनवरती, होईल होईल, तुमच्यात लवकरच प्रेम होईल मला असं वाटतंय. तेव्हा रवी म्हणू लागतो, काही बोलू नको, ती फक्त माझे कस्टमर आहे आणि मी तिला मस्त मस्त खायला बनवून देतो, एवढीच ओळख आहे आमची. तेव्हा रवी म्हणू लागतो, आणि हे बघ, तू मला उगाच आजीसारखे प्रश्न विचारू नको. तेव्हा मधुरा म्हणू लागते, वय काय असेल तिचं? तेव्हा रवी म्हणू लागतो, कदाचित माझ्या एवढंच असेल. तेव्हा मधुरा म्हणू लागते, कदाचित जर तुझ्यापेक्षा जास्त वयाची असेल तर? आता रवी विचार करू लागतो आणि म्हणू लागतो, नाही नाही, माझ्यापेक्षा कमी असेल असं वाटतंय. आता मधुरा मात्र हसू लागते. तेव्हा लगेच आता रवी म्हणू लागतो, ए मधू, माझी चेष्टा करू नको, मी आपलं मनात जे होतं ते सांगतोय तुला. त्याच वेळेस आता लगेच मीराची आई तिथे येते आणि म्हणू लागते, रवी भाऊ तुम्ही इकडे? तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, हो काकू, एक गाडी बंद पडली होती ना म्हणून इकडे आलो गॅरेजमध्ये, हे काही हिच्या गप्पा चालू आहे, खूप गप्पा मारल्या. तेव्हा लगेच मीराची आई म्हणू लागते, मग चला ना घरला चहा गेला. तेव्हा लगेच आता रवी म्हणू लागतो, नाही काकू, मी नंतर कधी येईल. तेव्हा लगेच आता मधुरा म्हणू लागते, चेक, तू कसला येतोय नंतर, तू नाही येणार, तुला इकडेच लोकांचे नाश्ते जेवणं संध्याकाळचं जेवण बनवता बनवता जाईल. तेव्हा लगेच रवी म्हणू लागतोय, मधुरा तू गप्प बैस, मी येईल म्हटलोय ना काकू, मग मी नक्की येईल. असे म्हणून आता रवी गॅरेजकडे निघालेला असतो. तर आता मधुरा ही तिथून घरी जाते. त्यानंतर इकडे आता सत्या संध्याकाळ झालेली असते, मीराला आता घरी घेऊन येतो. आता मीरा गाडीवरनं खाली उतरते आणि सत्या घरात जायला लागणार. तेच आता मीरा ऐक करू लागते, तिला काही चालताच येत नाही. तेव्हा सत्या म्हणू लागते, धूमकेतू काय झालं? तेव्हा मीरा म्हणू लागते, मला ना चालायला जमतच नाही. तेव्हा सत्या आता लगेच मीराला उचलून घेतो आणि घरात येत असतो. आता मात्र मीरा एकटक सत्याकडेच बघू लागते. त्याच वेळेस आता लगेच सत्याला मीरा खूपच जड वाटत असते. सत्या आता जोरजोरात आजीला आवाज देऊ लागतो, अगं ए आजी कुठे तू, लवकर ये इकडे. त्याच वेळेस सुमी मावशी येते आणि सत्याने तर आता असं मीराला उचलून आणलेलं मिठीत पाहून सुमी मावशी तर खूपच आनंदून जाते. आता ती जोरजोरात आजीला आवाज देऊ लागते आणि म्हणत असते, अगं ए आजे लवकर इकडे बघ, चमत्कार झाला चमत्कार. तेव्हा आजी म्हणू लागते, अगं सुमे काय झालं ओरडायला, वाघ बीग बघितला की काय? तेव्हा सुमी मावशी म्हणू लागते, अगं आजी इकडे बघ, इकडे हे बघ, आपण जे केलं होतं ना ते प्लॅन सक्सेसफुल झाला, बघ बघ. तेव्हा आजी बघते तर सत्याने ते मीराला उचलून मिठीत उचलून आणलेलं असतं. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, अरे बापरे, अरे वा वा वा, खरंच सत्या लय भारी दिसायले तुम्ही दोघं, अहो बघा. सत्या आता लगेच आजीकडे बघू लागतो. तर आजी इथे वरती सत्याच्या बाबांशी बोलू लागते आणि म्हणू लागते, बघा बघा, आता पुढच्या वर्षाला आपल्या घरात बाळकृष्णांचा पाळणा हलणार, बघा बघा, मला समद चित्र दिसायलंय बरं का. असे म्हणून आजी खूपच खुश होते. त्याच वेळेस मीरा आणि सत्या दोघेही एकमेकांकडे बघू लागतात. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, एकदम सुंदर लुसलुशीत गुलाबाच्या फुलावानी असं मस्त हळूच अलगद उचलून आणलंय मिठीत माझ्या नातसुनेला. खरंच सत्या खूप भारी दिसायले तुम्ही दोघं. तेव्हा सुमी मावशी म्हणू लागते, एकदम पिक्चरमधल्या हिरोईनवाणी आणि हिरोवानी. खरंच हिरोने तर डायरेक्ट हिरोईनला घरी उचलूनच आणलं, खरंच लय भारी वाटायलंय. तेव्हा लगेच आता आजी म्हणू लागते, अगं ए सुमे, हिरो हिरो काय म्हणती, माझा सत्या हिरा हिरा. तेव्हा लगेच सुमी मावशी म्हणू लागते, हो तो हिरा आणि ही त्याची मीरा, खरंच खूप भारी. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, ए आजे गप्प बैस, तू समजते तसं काय बी नाही आहे, हिचा पाय मुरगळलाय. आता मात्र आजी नाराज होते आणि म्हणू लागते, काय पाय मुरगळला, बरं बरं तिला घरात ने बरं, रूममध्ये ने तिला. आता सत्या लगेच मीराला इकडे त्यांच्या रूममध्ये घेऊन येतो आणि तिथे कॉटवरती झोपवतो. आता मात्र मीराचा पाय खूप दुखत असतो. तेव्हा सत्या लगेच तिच्या पायाखाली उशी ठेवतो. त्याच वेळेस आजी येते आणि म्हणू लागते, दाखव बरं कुठे लागलंय बघू दे. आता लगेच आजी म्हणू लागते, अरे बापरे किती लागलंय आणि सत्या कसं लागलं मीराला हे सगळं. तेव्हा सत्या आता म्हणू लागतो, अगं एक लहान पोरगं गाडीखाली जाणार खेळता खेळता, तेच धूमकेतूने बघितलं आणि त्याला वाचवण्यासाठी ही पळाली आणि त्या मुलाला घेऊन हिने उडी मारली आणि त्याच वेळेस गाडीचा धक्का हिच्या पायाला लागला ना म्हणून. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, अरे सत्या पण तेव्हा तू कुठे होतो? सुधाकर म्हणतो ना ते अगदी बरोबर आहे, तू ना मीराची काळजी घेत नाही एकदम चांगली. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, आता याचा माझ्याशी काय संबंध आला, मी म्हटलो का तिला लागू दे? हे बघ धूमकेतू, तुझ्यामुळे आजी आज माझ्यावरती ओरडायली या. तेव्हा आता मीरा मात्र सत्याकडेच बघू लागते. आता सत्याला राग येतो. तेव्हा सत्या लगेच रागाने तिथून बाहेर निघून जातो. तेव्हा लगेच आता आजी म्हणू लागते, मीरा पाय खूप दुखायला आहे का? सुमी जा बरं पटकन पाण्याची पिशवी घेऊन ये गरम, मी पाय शिकवते. आता सुमी मावशी लगेच गरम पाण्याची पिशवी घेऊन येते. तर इकडे संध्याकाळ झाल्यानंतर मीराची आई सगळं दुकान आवरत असते. तोपर्यंत मात्र मधुरा सारखी मोबाईलमध्ये काहीतरी बघत असते आणि हसत असते. आता ती कुणाला तरी मेसेज करत असते. त्याच वेळेस आता मीराच्या आईला खूप राग येतो. तेव्हा ती मधुराकडे रागाने बघत असते. तेव्हा लगेच ती आता मधूजवळ येते आणि तिच्या फोनमध्ये डोकावून बघत असते. तेव्हा लगेच ती मधुराला म्हणू लागते, हे बघ मधू, तू रवी भाऊंशी लई बोलत जाऊ नको. तेव्हा मधुरा म्हणू लागते, का गं आई, का असं बोलते? तेव्हा लगेच आता मीराची आई म्हणू लागते, हे बघ मंगळागौरीत मी तुम्हा दोघांना बघितलं या, कसं आहे तुम्ही दोघंही तरुण आहात, उगाच जास्त बडबड करून उगाच काहीतरी वाढून ठेवतात आणि तुला मीराच्या सासूचा स्वभाव माहिती आहे ना, ती मीराशी कशी वागते तेही माहिती आहे ना, त्यामुळे रवी भाऊंपासून तू लांब राहा, त्यांच्याशी जास्त बोलत जाऊ नको. तेव्हा लगेच आता मधुरा म्हणू लागते, अगं आई तू कुठला विषय कुठे नेते, आमच्यामध्ये फक्त बेस्ट फ्रेंड आहे आम्ही दोघं, म्हणजे जास्त मैत्री आहो म्हणून गप्पा मारतोय आम्ही. तेव्हा लगेच आता मीराची आई म्हणू लागते, ते मला काय बी माहिती नाही हं, तुझ्या एका चुकीमुळे मीराला खूप काही भोगावं लागेल.
तिला खूप काय ऐकून घ्यावं लागेल. त्यामुळे रवी भाऊंपासून तू लांबच राहा, त्यांच्याशी गप्पा मारणं बंद कर. आता मात्र मीराची आई लगेच पिशव्या घेऊन तिथून निघालेली असते. मधू मात्र मीराच्या आईचा बोलण्याचा विचार करू लागते. तर इकडे आता सुमी मावशी पाण्याची पिशवी घेऊन येते. तेव्हा आजी म्हणू लागते, दे इकडे मी शेकवते. आता गरम पाण्याने कसं मस्त वाटेल मीराला, बरं वाटेल जरा. तेव्हा सुमी मावशी म्हणू लागते, अगं आजी मी शेकवते ना. तेव्हा आजी म्हणू लागते, नाही गं, सत्य दमून आलाय ना, त्याला चहा पाणी काही घ्यायचं का विचार बरं. आता सुमी मावशी बाहेर जाते. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, अहो आजी कशाला, मी शेकवते ना, राहू दे तुम्ही. तेव्हा आजी म्हणू लागते, नाही नाही, पाय बरा झाला पाहिजे की नाही, मी शेकवते राहू दे. असे म्हणून आजी आता मीराचा पाय शेकू लागते. त्याच वेळेस आजी मीराला विचारते, तुला एक विचारू का? तेव्हा मीरा म्हणू लागते, हो आजी विचारा ना. तेव्हा आजी म्हणू लागते, अगं सत्या आणि तुम्ही दोघंही एका रूममध्ये राहता, मग दोन अंथरूण का टाकता? तुमच्या दोघांमध्ये तसं काय बी नाही का? आता मात्र मीरा शांत बसलेली असते. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, मीरा मी काय विचारायले? तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघा आजी, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी यांना समजून घेण्याचा खूप प्रयत्न केला, पण हे कसे आहेत ना हे मला समजायलाच तयार नाही आहे. तेव्हा लगेच आता आजी म्हणू लागते, हे बघ मीरा, सत्य दिसतो तसं नाही आहे गं, तो खरंच खूप चांगला आहे, मनाने खूप चांगला आहे तो. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही नाही आजी, तसं नाही म्हणायचं मला, माणूस म्हणून हे खरंच खूप चांगले, पण नवरा म्हणून ते तसे वागतात का? तुम्ही बघता ना नवरा म्हणून वागतात का ते नीट? नाही ना. मग यांना समजून घेता येईल की नाही हेच समजत नाही आहे मला. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, नाही, माझा पक्का विश्वास आहे, तू नक्की माझ्या सत्याला बदलशील. अगं लहानपणी ना त्याच्याबरोबर जे घडलं ना त्यामुळे तो असा झाला आहे गं. लहानपणापासून त्याला आईचं प्रेमच मिळालं नाही. निरूपाने लहानपणापासून वाईट टाकल्यासारखं ठेवलं, म्हणून मी त्याची आई बनले आणि लहानपणापासून आई म्हणून मी त्याचा सांभाळ केला आणि बघ त्यामुळे तो आईच्या प्रेमालाही आसुसलेला आहे. त्याला फक्त प्रेम हवं आहे, नाहीतर माझा सत्या आपल्या माणसांसाठी काही करू शकतो. फक्त त्याला प्रेमाची गरज आहे गं. आणि आता ते प्रेम तुला द्यायचं आहे मीरा त्याला, आणि माझी खात्री आहे तू नक्की ते प्रेम त्याला देशील. तेव्हा मीरा म्हणू लागते, आजी तुम्ही म्हणताय पण मला नाही वाटत मी यांना बदलू शकेल. खरंच कधी कधी ना राग आल्यावरती यांचं डोसकं लई फिरतंय बरं का, कसे सटकल्यावर डोसकं वागतायत ना, मला खूप भीती वाटते. तेव्हा आजी म्हणू लागते, इकडे मी तुला एक कानमंत्र सांगते. तेव्हा आता लगेच आजी मीराच्या कानाजवळ जाते आणि म्हणू लागते, हे बघ, पुरुषांना कसं हँडल करायचं ना हे बायकांना चांगलंच जमतं, तुला माहिती आहे ना. मग सत्याला कसं हँडल करायचं हे तू बघ आता. आता मात्र मीरा तर आजीच्या बोलण्याचा विचार करू लागते. त्यानंतर इथे बाहेर आता हॉलमध्ये मीरा आपल्या पायाला तेल लावत असते. तेव्हा आजीला तर ती विचारू लागते, हे तेल असं काळं का दिसतंय? तेव्हा लगेच आजी म्हणू लागतात, अगं आजकाल दुकानामध्ये फिल्टर केलेलं तेल येतंय, त्यामुळे त्याला ना धड काही गुण येतोय ना काही उपयोग, त्याचा धड वासही येत नाही, सगळी चव निघलेली असते त्या तेलाची. पण हे घाणीचं तेल आहे, हे दिसायला काळं असतं पण लय गुणकारी बरं का. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो.
अतिशय गुणकारी असतं हे. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, मग मी जाताना ना माझ्या आईसाठी एक बॉटल घेऊनच जाते. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, हो हो धूमकेतू जा माझ्या सासूसाठी एक बॉटल घेऊ, पण हे काळं तेल बघितल्यानंतर सांग सासूला काय ते, नाहीतर सासूला वाटन सत्य आलाय आणि ते पण काळी बॉटल घेऊन आला की काय. आता मात्र आजी हसू लागते. तेव्हा मीरा म्हणू लागते, बघा आजी कसे बोलतायत हे. तेव्हा सत्य म्हणू लागतो, आजी मी बाहेर नाही येतो बरं का जाऊन. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, एवढ्या रातच्याला कुठे चाललाय तुम्ही? तेव्हा आजी म्हणू लागते, अरे बापरे, तुझा नवरा एवढ्या रात्री कुठे जातो हे तुला ठावं नाही? अहो बघा बघा, तुमच्या नातसुनेला नवऱ्याबद्दल काही माहिती नाही आहे. आता मात्र सत्याला आजी डोळा मारते आणि मीराची मजा उडवते असं खुणावत असते. तेव्हा लगेच सत्या हसू लागतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, खरंच मला माहिती नाही आजी हे कुठे चालले. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता सत्या आणि मीरा इथे सजावटीसाठी मस्त असं डेकोरेशन करण्यासाठी सामान म्हणजे असं फुलं वगैरे तयार करत असतात. आता मात्र मीराच्या गालाला चमकी लागते. तेव्हा लगेच सत्या आता आपल्या हाताने मीराच्या गालावरची चमकी पुसू लागतो. तर आता लगेच मीरा ही सत्याच्या जवळ आलेली असते. दोघेही आता एकमेकांकडे एकटक बघत असतात. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.